हॅलो फ्रेंड, तुमचं मराठी तडक्यामध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत करंजी. त्याच्यासाठी बघूया लागणारे साहित्य. रवा, किसलेलं खोबरं, किसमिस आणि पिठी साखर, गावरान तूप, विलायची आणि सुंठची पावडर, चारोळ्या, खसखस. आपण कढईमध्ये तूप टाकूया. आपल्याला रवा भाजायचा आहे. मी बारीक रवा घेतलेला आहे आणि हा खाली लागला पाहिजे नाही. हळूहळू हळूहळू हे भाजत राहायचं. चांगला याला गुलाबी रंग येईपर्यंत याला भाजायचा आहे. सतत याला हलवत राहायचं आहे, याला चिपकू द्यायचा नाही खाली. गुलाबी कलर होईपर्यंत याला हलवत राहायचं. आपला रवा भाजून गुलाबी कलर आलेला आहे. खूप सुंदर भाजला गेलेला आहे. या प्रकारे भाजून घ्यायचा. याचा कलर बदली झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. ते पण गुलाबी कलरचे झाले का तेव्हा काढायचे आहे. आपला खोबरं आता चांगलं भाजलं गेलं आहे, त्याचा कच्चापणा चालला गेलेला आहे. आता याच्यामध्येच आपण खसखस भाजूया. खसखस भाजताना उडते, तडतड करते, त्याच्यामुळे खोबऱ्यात भाजली का ती उडत नाही. आता याच्यामध्ये चारोळ्या घालूया. खसखस, चारोळ्या आणि खोबरं एकत्र भाजून घ्यायचं आहे.
कमी गॅसवर भाजत आहे मी. आता हे काढून घेऊया. आता याच्यामध्ये किसमिस घालूया, सुंठ आणि इलायची पावडर. आपल्याला साखर गरम असताना घालायची नाहीये. साखर जर घातली तर त्याच्या गाठी बनतात, साखरला ओलापणा येतो, म्हणून गरम असताना ही साखर घालायची नाही. हे थंड झाल्यावर सारण, त्याच्यानंतर आपण साखर घालूया. आपले सारण तेव्हा तयार होणार साखर घातल्यानंतर. आता हे थंड होण्यासाठी ठेवत आहे. आपलं सारण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये पिठी साखर टाकूया. अशा प्रकारे आपले करंजीचे सारण तयार झालेलं आहे. हे सारण आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हा करंज्या खायच्या असल्या तेव्हा करंज्या बनवून खाऊ शकतो. हे 8-15 दिवस पण आपण ठेवू शकतो. अशा प्रकारे आपण सारण करून घेतलेले आहे. करंजीच्या पुऱ्या लाटण्यासाठी 1 वाटी मैदा, चवीनुसार मीठ, छोटी वाटी रवा घेतलेला आहे मी आणि तूप, गावरान तूप घेतलेलं आहे. मळून घेऊया पीठ. मळून घेऊया पीठ. आता आपण चांगले पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून सनी याला मळायचे आहे. आपले पीठ मळून तयार झालेले आहे. आता आपण हे 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आता आपण पुरी लाटून घेऊया.
मध्ये सारण भरूया. याच्या काठांना थोडंसं दूध लावून घेऊया. दूध लावल्यानंतर हे काठ उघडत नाहीत तळताना. जास्त सारण भरलं की करंजी एकदम खायला स्वादिष्ट लागते. त्याचे काठ अशा प्रकारे दाबून घेऊया. अशा प्रकारे आपली करंजी तयार झालेली आहे. आता हे तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल टाकूया. तेलामध्ये तळते. कोणी कोणी तुपात पण तळतात, कोणी ओरिजिनल तुपात तळतात, गावरान तुपात. मी हे तेलामध्ये तळून घेते. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. गोळी टाकल्यानंतर लगेच वरती आली. आता ही गॅस आपण कमी करून घेऊ. कमी गॅसवर आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्या करंज्या मस्त बदामी रंगाच्या तळल्या आहेत. आता या आपण काढून घेऊया. आपल्या करंज्या तळून तयार झालेल्या आहेत. चांगला गुलाबी कलर आलेला आहे. आणि याच्यामध्ये एकही करंजी फुटलेली नाही. अशा प्रकारे आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.